महत्त्वाची अपडेट समोर येते. राष्ट्रवादीकडून नवीन प्रवक्त्यांची यादी जाहीर झालेली आहे. रुपाली ठोंबरेंचं नाव या प्रवक्तेपद यादीत नाही. एक मोठी बातमी समोर येते. राष्ट्रवादीकडून नवीन प्रवक्त्यांची यादी सध्या जाहीर करण्यात आलेली आहे. त्या यादीत रुपाली ठोंबरेंचं नाव यात नाही. गेल्या अनेक दिवसांपासून Rupali Thombre Patil विरुद्ध Rupali Chakankar असा वाद पेटला होता. Rupali Chakankar यांच्या विरोधात त्यांनी अनेक वक्तव्य केली होती आणि या वक्तव्याचाच परिणाम म्हणून, याचाच फटका म्हणून त्यांचं या यादीत नाव नसल्याची चर्चा सुरू झाली आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आपल्या प्रतिनिधी Rupali बडवे. Rupali, काय सांगाल, या प्रवक्तेपद यादीत रुपाली ठोंबरेंचं नाव नाहीये, कारण काय असू शकतं?
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तोंडावरती आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसकडून नवीन प्रवक्त्यांची यादी जी आहे ती जाहीर करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये आपण बघतो की Anil Patil, Rupali Chakankar, त्याच्यानंतर चेतन तुपे, Anand Paranjpe यांच्यासह काही लोकांची नावं आपल्याला सध्या याच्यामध्ये पाहायला मिळत आहेत. आणि आपण पाहतो की याच्यामध्ये जे महत्वाचं नाव असायला हवं Rupali Thombre Patil, त्यांचं नाव मात्र आपल्याला या यादीमध्ये पाहायला मिळत नाहीये. मागच्या काही दिवसामध्ये Rupali ठोंबरे यांनी केलेल्या Rupali Chakankar यांच्यावरती जी सातत्याने टीका केली जाते किंवा त्यांच्या विरोधात जी वक्तव्य केली जात आहेत ती कुठेतरी त्यांना भोवल्याचं म्हटलं जात आहे आणि त्याच्यामुळे Rupali Thombre Patil यांची उचलबांगडी केल्याचं आपल्याला कळतं आहे. या संपूर्ण यादीमध्ये आपण पाहत आहोत की अनेक प्रवक्त्यांची नावं नव्याने ऍड करण्यात आलेली आहेत. सूरज चव्हाण यांना पुन्हा एकदा महत्वाची जबाबदारी पक्षाने दिलेली आहे. मात्र रुपाली ठोंबरे यांचं नाव याच्यामध्ये पाहायला मिळत नाहीये. त्याच्यामुळे कुठेतरी Rupali Chakankar यांच्यावर सातत्याने केले जाणारे टीका आणि आरोप याच्यामुळे कुठेतरी Rupali Thombre Patil यांना जे आहे त्यांना प्रवक्त्यांच्या यादीतून त्यांना वगळल्याची चर्चा आता सुरू झाल्याचं पाहायला मिळत आहे.
नक्कीच धन्यवाद दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी. मोठी बातमी म्हणावी लागेल. गेल्या अनेक दिवसांपासून रुपाली ठोंबरेंनी Rupali Chakankar यांच्यावर अनेक विषयांवरून टीका केली होती. कदाचित तेच वक्तव्य त्यांना भोवलं असल्याचं बोललं जात आहे आणि सध्या राष्ट्रवादीच्या प्रवक्तेपदाच्या यादीत रुपाली ठोंबरेंचं नाव नाही.